इथं काही गोष्टी सिरियस घेणं गरजेचे. मी आवर्जून सांगतो, महाराष्ट्र भाषणानं बदलत नाही, महाराष्ट्र कुठल्या डायलॉगबाजीनं बदलत नाही. रील काढणारे अनेक भटुरे असतात, गाडी दुसऱ्याची असती, कपडे तिसऱ्याचे असतात, गॉगल चौथ्याचा असते आणि भिकारचोट समोरून म्हणतंय वक्त बदलने वाला आहे. असं ना काही धतुरा वक्त बदलत नाही भाऊ, त्यांना वक्त बदलत नाहीये, है ना. वक्त बदलायचा म्हणल्यावर मायबापाच्या फाटलेल्या कपड्याकडे नजर गेली पाहिजे, घराच्या पत्रावर नजर गेली पाहिजे, आपली बहीण कोणाकडे दिली त्याच्याकडे नजर गेली पाहिजे, आपल्या माईचे काय हाल आहे त्याच्याकडे नजर गेली पाहिजे. इथं बसलेल्या पोरांना आणि विचारमंचावर बसलेल्या वडीलधाऱ्या माझ्या माता पित्यांनाही सांगेलो की बाबा देश भाषणानं बदलत नाही. का तर जगातला एकमेव देश आहे जिथं दररोज लाख कार्यक्रम होतात, तरी या देशात काही दलिंदर चाळे चालतातच. गेली वर्षानुवर्षे आपण भाषण करायलो, परिवर्तन काही झालं नाही. पहिल्यांदा अगर सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना पडता है. जगातला एकमेव आपला देश आहे जिथं वारकरी संप्रदाय आहे, संत परंपरा आहे, देव आहे, धर्म आहे, जाती आहे, भाषा आहे. सांगायचं तात्पर्य, हा देश बदलायचा असेल तर पोरं एकच पर्याय आहे, ज्या गरिबीतून आपण पुढे गेलो, मोठे व्हा, मायबापाचे स्वप्न पूर्ण करा. मित्र या नात्यानं नीटला कमी मार्क पडले, दहावीला कमी मार्क पडले तर मरण्याचा विचार तुझ्या मनात येऊ नये. मायबापालाही विनंती करतो, आपल्या लेकराची तुलना इतरांच्या लेकरासोबत करू नका. मायबापाला विनंती आहे, रात्री मोबाईलमध्ये लोकांच्या बाया झूम करून पाहण्यापेक्षा, हा मी रोखटोक बोलत असतो. मायबापाला विनंती आहे, संध्याकाळी आठ ते दहा आपलं जेवण आपल्या पोरीसोबत आपल्या पोरासोबत झालंच पाहिजे. पोरगी कोणाच्या संपर्कात आहे, पोरीचं स्टेटस आहे का बाबा, है ना. कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना तुझ्यासाठी, तर परभणीत ताई कुठंच वन नाही. म्हणजे तू आता विषयच नाही, तुझ्याबद्दल न बोललेलं बरं. पण एवढं करत असताना मायबापांना विनंती आहे, काय करायचं करा, कारण आपले दिवस आठवा. आपण शिक्षण कसं घेतलंय, कुठल्या ट्युशनची व्यवस्था नव्हती, कुठल्या क्लासची व्यवस्था नव्हती. आज परभणी जिल्ह्यात दहावीपर्यंत शिक्षण देणारे मातब्बर टीम इथे आहे. मनस्वी ठेवा. आणि अकरावी बारावी नंतर उगाच म्हणले जात नाही की बायोलॉजी किंग ऑफ बादशाह, the name of doctor Maruti Hulsure sir. ते नाव सगळे अशा टाळ्या मरेलवाणी वाजवायचं नाही. तरुण येत ना तुम्ही, हा तरुण म्हणल्यावर वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी, किस काम की तेरी जवानी.